गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील माझ्या सर्व आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस, बचत गट, CRP महिला भगिनी आपणास आपल्या या लाडक्या भावाचा नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याशी पुन्हा बोलताना मला अगदी आनंद होत आहे. सरकारच्या महत्त्वपूर्ण योजना शहर, गाव, वस्ती, तांडे, वाडे, दुर्गम व अतिदुर्गम भागात राबविण्यात आपले मोलाचे योगदान आहे, हे मला माहीत आहे. कोरोनासारख्या महामारीत आपण केलेले काम माझा महाराष्ट्र कधीच विसरणार नाही, हे मला इथे आवर्जून सांगावेसे वाटते. असे असतानाही आपणास तुटपुंजे वेतन मिळते. या मिळणाऱ्या पगारात आपण काम करतात याची मला जाणीव आहे. यामुळेच तर मी आपल्यासोबत कायम उभा आहे. आपल्या समस्या, अडचणी व प्रश्न शासन दरबारी मांडून आपला भाऊ या नात्याने आपणास न्याय मिळवून देण्यासाठी मी आपल्या पाठीशी कायम उभा आहे. आपण करत असलेल्या कार्याबद्दल आपले आभार व्यक्त करण्यासाठी व आपणास प्रोत्साहन मिळावे याकरिता मी विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आपणास सतत भेटत आपल्याशी संवाद साधत आलो आहे. यापूर्वी मी अनेकदा आपले प्रश्न विधानसभेत मांडले आहेत. याबाबत पत्रव्यवहारही केला असून आपल्या अनेक मागण्यासाठी यशही मिळाले आहे. आपले प्रश्न व आपल्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्या या भावाला पुन्हा विधानसभेत पाठविणे गरजेचे आहे. तरी या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या सर्व आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस, बचत गट, CRP महिला आणि CRP महिला भगिनी यांना विनंती करतो की आपल्या दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी आपल्या ऑटोरिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड मतांनी विजयी करावं ही नम्र विनंती. धन्यवाद.